संपूर्ण देशात सगळीकडे होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, परंतु विदर्भातील अमरावती जिल्ह्यात एक गाव असे आहे की जेथे मागील बहात्तर वर्षापासून कुणीही होळी पेटवली नाही, तर रंगपंचमी सुद्धा खेळली जात नाही. दर्यापूर तालुक्यातील पिंपळोद येथे परशुराम महाराजांनी फाल्गुन पौर्णिमेला देह ठेवला होता. त्यामुळे या गावात महाराजांच्या स्मरणार्थ होळी हा सण साजरा करण्यात येत नाही. दर्यापूर तालुक्यातील पिंपळोद हे गाव संत परशुराम महाराजांचे पदस्पर्शाने पावन झाले आहे. पंचक्रोशीतील महाराजांचे अनेक चमत्कार लोकांनी अनुभवले आहेत. त्यामुळे येथील नागरिकांची त्यांच्यावर अपार श्रद्धा आहे. या घटनेला बहात्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. दर्यापूर तालुका खानपान पट्टा आहे. मात्र महाराजांनी त्या काळी जलस्रोत दाखवून गोड पाण्याने गावकऱ्यांची तहान भागवली. आजही पाण्याचा अखंड झरा ओसंडून वाहत आहे. एक नव्हे अनेक कथा गावकरी सांगतात. लोकसहभागातून महाराजांचे भक्त समाधी मंदिर उभारण्यात आले. सामाजिक सलोख्याचे प्रतीक असलेल्या या मंदिरात महाराजांसोबत श्री दत्त भगवान गौतम बुद्धांची तेजोमय मूर्ती विराजमान आहे. श्री दत्त जयंतीला भव्य अशी यात्रा या ठिकाणी भरते. होळी पौर्णिमा यात्रा परशुराम नगर I T I Pimpalod येथे व जयंती उत्सव बुद्ध पौर्णिमा श्री संत परशुराम महाराज जलकुंड पिंपळोद येवदा रोड येथे साजरे केले जातात. होळीच्या दिवशी दिवसभर मंदिरात श्रद्धेने पूजा करतात. अत्यंत विलोभनीय रोषणाई I T I येथील मंदिर डोळ्याचे पारणे फेडते. रंगपंचमीच्या दिवशी संत परशुराम महाराज यांचा जयघोष, दिंड्या, पताका व वारकरी पालवी खेळत श्रींचे प्रतिमेचे भव्य शोभायात्रा काढतात. महिला सडा शिंपून रांगोळ्या काढून दिवे लावून रस्ता सजवतात. I T I मधील मंदिरात काल्याचे कीर्तन व हबप श्री भानुदास महाराज, श्री संत गजानन महाराज मठ टाकळी यांच्या मधुर वाणीतून केले जाते. दहीहंडी फोडून नंतर महाप्रसादाचे वितरण केले जाते. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.